महाराष्ट्राच्या राजकारणातून महत्त्वाची बातमी थेट मुंबईमधूनच. अखेर शिंदेंना तो निर्णय घ्यावा लागला. भारतीय जनता पक्षाने दिला इशारा. नेमकं घडलंय काय जाणून घेऊया. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका. भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांची युती झाली, सर्व काही व्यवस्थित सुरू होतं, पक्षही फोडाफोडी झाली आणि उद्धव ठाकरे यांची साथ सोडत चाळीस आमदारांनी एकनाथ शिंदे यांची साथ दिली. मात्र हळूहळू भारतीय जनता पक्षाने अडीच वर्षानंतर पुन्हा एकदा आता शिंदे सेनेला साईड कॉर्नर करायला सुरुवात केलेली आहे. अशातच केवळ सरकारमधले शिंदे सेनेचेच मंत्री आणि आमदार वादाच्या भोवऱ्यात अडकताना दिसत आहे. तर भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याच मंत्र्यां आणि आरोपांवरती सध्या तरी विरोधक यांनी आरोप केलेले नाही. अशातच आता ठाकरेंच्या सेनेने जी सळो की पळो करून सोडलेलं आहे, विधानसभा असेल किंवा विधान परिषद असेल, दोन्ही ठिकाणी ठाकरेंचे आमदार सर्वच काही बाहेर काढत आहे. अशातच दोन ठाकरे भावांची एकत्र येण्याची जी युती आहे त्याचीही जोरदार चर्चा आणि याचा सर्व फटका एकनाथ शिंदे यांनाच बसतोय. त्यांनी दिल्ली दरबारी त्या ठिकाणी तसं मतही व्यक्त केलेलं असल्याची चर्चाही समोर येते. मात्र शिंदेचे आमदार आणि मंत्री सत्तेच्या नशेमध्येच असल्यासारखं वागत आहेत. त्यामध्ये संजय गायकवाड असतील, त्यानंतर संजय शिरसाट असतील, दोन संजयनी मात्र शिंदे सेनेचे पार नाकीनऊ आणलेले आहेत. रोज बातम्यांमध्ये केवळ दोन संजय. याच संजयमुळे शिंदे सेना चांगलीच अडचणीत आहे आणि भारतीय जनता पक्षाने चांगल्या सरकारला बदनामीच्या सामोरे जावं लागतंय असा कडक इशारा दिल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी महत्त्वाचा निर्णय घेतला. ताबडतोब बैठक बोलावली आणि बैठकीमध्ये आपल्या मंत्री आणि आमदारांना चांगलंच खडसावलं आहे. मला एखाद्याची हकालपट्टी करायला मजबूर करू नका, मी एक कुटुंब म्हणून पुढे घेऊन जात आहे, मात्र माझ्यावरती जो डाग लागतोय तुमच्यामुळे, तुमच्यावरती केलेला प्रत्येक आरोप हा माझ्यावरचा आहे, त्यामुळे सरकार चांगलं आहे, लोकांपर्यंत घेऊन जायचं आहे, यासाठी कमी बोला आणि बाहेर बोलणं बंद करा असा बैठकीत निर्णय घेऊन एक प्रकारे तंबीच भरलेली आहे. याचमध्ये कुजबूज सुरू होती. संजय शिरसाट यांची मात्र लवकरच मंत्रिपदावरून हकालपट्टी होऊ शकते. आपल्याला याबाबत काय वाटतं कमेंट करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.